एआयचा विषय काढलेला.
आणि खाजगी सुद्धा विद्यापीठ.
एआय असेल किंवा ड्रोन असेल. आता ड्रोन आपण अगदी कृषी क्षेत्रात सुद्धा वापरायला लागलेलो आहोत. अवकाश क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर विकसित होत आहे. संरक्षण खूप महत्त्वाचं ठरत आहे. तर या सगळ्या क्षेत्रांमध्ये सुद्धा तरुणांना संधी देण्यासाठी कोणती धोरणं आखली गेली आहेत का?
खूप आखली गेलेली आहेत. मी सहज उदाहरण एकाच बोलतो, ज्या योजनेचं नाव आहे अग्निवीर.
हं.
म्हणजे सैन्यामध्ये जो सैनिक म्हणून भरती होतो, तर आता आपली एकूण सैन्य संख्या साधारण 13 लाख आहे.
बरोबर. हां.
अग्निवीर योजना म्हणजे तरुणांना सैन्यात भरती करून घेतलं जाईल, प्रशिक्षण दिलं जाईल आणि दर चारातल्या एकाला सैन्यामध्ये पुढे मिळेल पुढचं, पण तिघ जण कदाचित 4 वर्षांनंतर ते अग्निवीर म्हणून निवृत्त होतील.
बरोबर. हं. नोकरी मिळेल.
पण त्या 4 वर्षात त्यांचं लष्करी प्रशिक्षण, की आता जे युद्धतंत्र सुद्धा टेक्नॉलॉजीचं बनू लागलंय, त्यामुळे कुशलता आणि सेनेमध्ये 4 वर्ष काढल्यावर येणारी शिस्त, वक्तशीरपणा, आपण कायम एका टीमचा घटक होत, हे सगळं घेऊन तर ही संख्या येणाऱ्या 6 वर्षात 50 लाखाची होणार.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. हं. हं, हं. भविष्यात नवीन संधी त्यांना मिळू शकते.
हा, आणि ही संख्या ही प्रशिक्षित, शिस्तबद्ध असे 50 लाख युवक त्या अग्निवीरच्या द्वारा, अशा अनेक योजना.
वाह! बरोबर आहे. ड्रोन दीदीसारखी एक मुलींसाठी सुद्धा एक संधी आहे. ड्रोनचं प्रशिक्षण घेऊन त्या ड्रोनसुद्धा चालवू शकतात.
होय.
तर ते म्हणजे आता हे आपण एआय किंवा ड्रोनबद्दल बोललो संरक्षण क्षेत्राविषयी. संशोधन आणि नवोन्मेषास.